नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. EPFOचे ऐतिहासिक निर्णय. आता कर्मचाऱ्यांना PFमधील संपूर्ण रक्कम काढण्याची मुभा. 13 जुने नियम रद्द. चला तर जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. कर्मचाऱ्यांना अत्यंत दिलासा देणारी आणि ऐतिहासिक बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने झालेल्या त्यांच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत PF नियमांमध्ये मोठे बदल जाहीर केले आहेत. कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत PF रक्कम काढणे अधिक सोपे, जलद करण्यासाठी जुने 13 नियम रद्द करण्यात आले. आता सदस्यांना त्यांच्या खात्यातून संपूर्ण PF रक्कम काढण्याची सुविधा मिळणार आहे. EPFO बैठकीतील 8 मोठे निर्णय. 100% पैसे काढण्याची मुभा आणि नियम सुलभ. जुने 13 नियम रद्द करून केवळ 3 श्रेणीसाठी आंशिक पैसे काढता येतील. आवश्यक गरजा, घराशी संबंधित खर्च आणि विशेष परिस्थिती, शिक्षणासाठी पैसे काढण्याची मर्यादा 10 वेळा आणि लग्नासाठी 5 वेळा करण्यात आली आहे. कारण न देता पैसे काढण्याची सुविधा. नैसर्गिक आपत्ती, बेरोजगारी किंवा साथीच्या रोगांसारख्या परिस्थितीत कारण न देता आंशिक पैसे काढता येतील. 25% किमान शिल्लक ठेवणे बंधनकारक. सदस्यांनी त्यांच्या खात्यात किमान 25% शिल्लक ठेवणे आवश्यक असेल, ज्यामुळे 8.25% व्याजाचा फायदा कायम राहील. ऑटो सेटलमेंट आणि सुलभ प्रक्रिया. आता पैसे काढण्यासाठी कोणतीही कागदपत्रे आवश्यक राहणार नाही. क्लेम सेटलमेंट कालावधी 12 महिने करण्यात आला आहे. विश्वास योजना, दंड सवलत. विलंबित ठेवींवर दंडकर कमी करून प्रति महिना 1% करण्यात आला आहे. 2 महिन्यांपर्यंत 0.25% आणि 4 महिन्यांपर्यंत 0.50% दंड आकारला जाईल. पेन्शनधारकांसाठी डिजिटल सुविधा. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकच्या सहकार्याने पेन्शनधारक घरबसल्या डिजिटल लाईफ सर्टिफिकेट घेऊ शकतील. EPFO 3.0 digital क्रांती. क्लाउड आधारित तंत्रज्ञान, मोबाईल ॲप्स आणि स्वयंचलित क्लेम सेटलमेंट या माध्यमातून 30 कोटी सदस्यांना जलद सेवा मिळेल. निधी व्यवस्थापन सुधारणा. 4 नवीन फंड मॅनेजरची नियुक्ती करून गुंतवणुकीचे वैविध्य आणि सुरक्षितता वाढविण्यात आली आहे. कामगार मंत्री यांनी सांगितले की या बदलांमुळे EPFO अधिक पारदर्शक, आधुनिक आणि कर्मचाऱ्यांसाठी सुलभ होईल.